आपली व्यवस्था भ्रष्टाचाराने इतकी प्रचंड बरबटलेली आहे ना, आतापर्यंत ED, CBI अशा धाडी आपण अनेकदा बातम्या ऐकलेल्या आहेत. प्रत्यक्षात कोणावरती कारवाई झाल्याचं किंवा तो जेलमध्ये खडी फोडायला गेलाय असं ऐकल्याचं आपण नाहीये. आता विषय मी त्यासाठी घेतोय तो अनिल पवार, निवृत्त IAS officer Anil Pawar, म्हणजे वसई विरार महापालिकेचे निवृत्त IAS officer Anil Pawar हे 28 तारखेला म्हणजे 28 जुलैला रिटायर झाल्याने 29 तारखेला त्यांच्या घरावरती ईडीचा छापा पडला. 28 तारखेला ज्यावेळेस त्यांचा निवृत्तचा कार्यक्रम झाला, निरोप द्यायचा कार्यक्रम, त्यावेळेस सर्व पक्षांचे लोक तिथे, सगळे अधिकारी वगैरे, तुडुंब गर्दी होती. म्हणजे इतकं अनिल पवारांवरती प्रेम होतं चाललं होतं. हे अनिल पवार नेमके कोण आहेत, त्यांच्यावर छापा पडण्याचं कारण काय? 19 तास जवळपास छापा चालला होता. म्हणजे सकाळी 7:30ला छाप्याची कारवाई सुरू झाली तर रात्री 1:30 वाजेपर्यंतच कारवाई सुरू होती. ज्यावेळेस सुरुवातीला त्यांच्या दारात, म्हणजे ते रिटायर झाले तरी त्या दुसऱ्या दिवशी लगेच काही घर सोडत नाही त्यांचं आयुक्तांचं निवासस्थान, म्हणून त्याच ठिकाणी होते. सकाळी सकाळी दारात त्यांचे ईडीचे अधिकारी आले त्यावेळेस तासभर दरवाजा उघडलाच नाही. त्यांच्या लक्षात आलं. त्या दरम्यानच्या तासाभराच्या काळामध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती कागदपत्र नष्ट केले, पुरावे नष्ट केले, बेनामी संपत्तीचे जे जे पेपर्स होते ते नष्ट करून टॉयलेटमध्ये फ्लश केले, अशी पण आता बातमी येते. नेमकं एवढं काय त्याच्यामध्ये आहे? माहिती अशी हातात येते की शेकडो कोटीची मालमत्ता, बेनामी मालमत्ता, शेतजमिनी, प्लॉट, अपार्टमेंट, विविध कंपन्यांमधले शेअर्स, सोनं, हिरे, असं प्रचंड मोठं एक घबाड ईडीच्या हाताला लागलेलं आहे. अद्यापर्यंत त्यातली अधिकृत माहिती कुठली हातात आलेली नाही. परंतु अनिल पवार नेमके कोण होते, काय होते ह्याची चर्चा सुरू झालेली आहे. अनिल पवार ही व्यक्ती पुणे जिल्हा परिषदेला CEO सुद्धा होती. ते IAS, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते राज्याच्या मंत्रिमंडळात दादा भुसे यांचे भाचे जावई आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेचे दादा भुसे जे मंत्री आहेत त्यांचे भाचे जावई आहेत. त्याच्यामुळे आणखीन तो राजकीय विषय तो आपण बाजूला ठेवू. परंतु अनिल पवार यांच्यावरती छापा का पडला ही चर्चा सुरू झाली. त्याचं कारणच तसं आहे, ते वसई विरार महापालिकेमध्ये सांडपाणी प्रक्रियेचं, मलनिस्सारण प्रक्रियेचं जे सांडपाणी प्रक्रिया केंद्र असतं त्याच्यासाठीची आणि कचरा, मला वाटतं कचऱ्या संदर्भातलं एक डम्पिंग ग्राउंड होतं, त्याची जी आरक्षित जागा आहे विकास आराखड्यातली, त्या आरक्षित जागेमध्ये बेकायदा 41 इमारती उभ्या राहिल्या आणि त्या एका बिल्डरने सरळ सरळ विकल्या. महापालिकेची आरक्षित जागा आयुक्तांच्या संमतीने परस्पर तिथे 41 इमारती झाल्या आणि त्या विकल्या आणि त्याला या आयुक्तांनी सरळ सरळ इरादापत्र, सरळ सरळ मंजुरीपत्र दिलेले होते. त्याचा परिणाम सामान्य लोकांची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती तिथे फसवणूक झाली. हे प्रकरण मुंबई हायकोर्टात गेलं होतं. मुंबई हायकोर्टाने एकाच वेळेस इमारती भुईसपाट करायचे आदेश दिले. नंतर ते प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने सुद्धा या इमारती भुईसपाट करायचे आदेश दिले. त्या 41 इमारती भुईसपाट केल्या, त्या पाडल्या, कारवाई झाली. परंतु हे झालंच कसं, म्हणून त्या संदर्भामध्ये ईडी सीबीआयने चौकशा सुरू केल्या. त्याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी आहेत, ते संबंधित एक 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 अधिकारी त्याच्यात सापडले. त्या अधिकाऱ्यांच्या घरावर सुद्धा छापे पडले. जवळपास काल अनिल पवार यांच्यासह 13 ठिकाणी छापे पडलेले आहेत. तर मुळात तो जो प्रकल्प राबवला गेला होता त्या प्रकल्पाशिवाय अनिल पवार यांचे प्रताप फार मोठ्या प्रमाणावरती आहेत. हे फक्त वसई विरारचं एक प्रकरण आहे. या वसई विरारच्या प्रकरणामध्ये महापालिकेच्या आरक्षित भूखंडावरती इमारती बांधून फ्लॅट पाडून ते विकले, लोकांची फसवणूक केली. शेकडो लोक रस्त्यावरती आले त्याच्यामध्ये. म्हणून हे प्रकरण जास्त चिघळलं. आणि ह्या डीपी विकास म्हणजे ज्याला शहर विकास आराखडा आपण म्हणतो, त्या विकास आराखड्यातलं हे प्रकरण या स्टेजला येण्यामागे त्याचा मुख्य जो सूत्रधार ते अनिल पवार होते, म्हणून त्याच्यावरती छापा पडला. आणि जे संबंधित त्यावेळेसचे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांच्या घरावर छापा पडले. पहिल्या सुरुवातीला एक 9 मेला या विषयावरच ईडीने छापा टाकला होता. तर त्यावेळेस म्हणजे हैदराबाद, मुंबई असं वेगवेगळ्या ठिकाणी छापे पडले होते. त्यावेळेस 9 कोटीची रोख रक्कम आणि 23.5 कोटींचे दागदागिने सोनं सापडलं. इतकं मोठं घबाड त्यावेळेस सापडलेलं आहे. अनिल पवारांच्या घरात काल जो छापा पडला होता काल परवा, त्याच्यामध्ये काय काय मिळालेलं आहे ते अद्यापर्यंत बाहेर ते आलेलं नाहीये. परंतु अनिल पवार हे नाशिक, सटाणा त्या भागातले, त्याच्यामुळे त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्रपरिवार यांच्याही घरांवरती छापे पडले. म्हणजे अनिल पवार यांचे कुठे कुठे जमिनी आहेत, फार्म हाऊस आहेत, कुठे कुठे प्लॉट आहेत, ते सगळे आता रेकॉर्डवरती येतील. जे त्याच्यामुळं अनिल पवारांचं हे साम्राज्य किती मोठं आहे म्हणजे दिसतो तसा प्रत्यक्ष चेहरा नाहीये. IAS officer आता हे अनिल पवार असे किती आहेत राज्यामध्ये? राज्यामध्ये असे शेकडो अनिल पवार प्रशासनामध्ये आहेत, पण ते इतके निगरगट्ट आहेत, कोणालाही घाबरत नाही, बिनधास्त सगळं चालू आहे. तर ह्या अनिल पवारांना आता सरकार संरक्षण देणार का? ईडी सीबीआयची कारवाई होते, पण पुढे काय होतं हे काय अद्यापपर्यंत बाहेर आलं नाही. ईडी ज्यावेळेस त्या अधिकृत प्रेस रिलीज त्याची देईल त्यावेळेस लोकांना समजेल की अनिल पवारांनी गेल्या 25-30 वर्षामध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या पगाराशिवाय त्यांच्या पगारात ज्ञात स्रोत ज्याला आपण म्हणतो, त्यांचा वेतन इतकं इतकं 2-2.5 लाख रुपये आहे. त्याच्याशिवाय त्यांच्याकडे किती संपत्ती आहे, बेनामी संपत्ती किती आहे, ती सगळी आता बाहेर येईल त्याच्यामध्ये. पण असं फक्त एकटे अनिल पवार नाहीत, अनिल पवार असे अनेक आहेत. मुळात हे प्रकरण झालं त्याचं कारणच तसं आहे. वसई विरारमध्ये तिथे राज्य करते, तिथे बिल्डर्स, भूमाफिया, अधिकारी हे सगळं एक फार मोठं साटलोट आहे. आणि फक्त वसई विरार हे एक नमुना आहे. अशा प्रकारे राज्याच्या प्रत्येक शहरामध्ये असे अनिल पवार आणि अशी एक कडवळ, ज्याला अभद्र युती म्हणतो, ज्याला बिल्डर, अधिकारी यांची अभद्र युती असलेले असे अनेक ठिकाणी आहेत. महापालिकेचे भूखंड विकायचे किंवा झोपडपट्टी पुनर्वसनाचे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की अनिल पवार यांचा जर प्रवास आपण पाहिला तो प्रवास फार इंटरेस्टिंग आहे. ते पुणे जिल्ह्यामध्ये जे शरद पवारांचं साम्राज्य, अजित पवारांचं साम्राज्य आहे, त्या पुणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे सीओ सुद्धा होते. त्याशिवाय ते मुंबई SRAचे सीओ होते. मुंबई झोपडपट्टी, मुंबई महानगर प्रादेशिक विकास, त्याच्यामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन विभागाचे सुद्धा सीओ होते. ठाणे महापालिका, नाशिक, नंतर मीरा भाईंदर आणि शेवटी वसई विरार. मी अगदी सुरुवातीपासून त्यांचा प्रवास नाही घेतला, पण साधारण एक जे ठळक माहिती आहे त्याप्रमाणे त्या सगळ्या ठिकाणी होते. त्यांची ख्याती होती त्या बाबतीमध्ये, म्हणजे गैरकारभारच्या बाबतीमध्ये त्यांची ख्याती होती. आता फक्त शेवटी घडा भरला तो वसई विरारमध्ये, आणि तो सुद्धा ते निवृत्त झाल्याच्या दुसऱ्या दिवशी. आता ह्या 41 इमारतींच्या बाबतीमध्ये ED, CBI, महापालिका, पोलीस प्रशासन हे सगळे काय करतात नेमकं पाहायचं आहे आपल्याला. विषय फार मोठा आहे तो. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सगळ्यांनी शिक्कामोर्तब केलं, इमारती पाडल्या, लोक फसले, पण ज्याला कारणीभूत हे अनिल पवार आहेत त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई होणार, त्यांची सगळी संपत्ती जप्त होणार का, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांनी केलेले आतापर्यंतचे जे सगळे कारनामे आहेत ते बाहेर येणार का, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांनी जे साम्राज्य उभं केलेलं आहे त्या साम्राज्याचा तो नेमका पैसा आला कुठून, कोणकोणत्या व्यवहारातून आलेला आहे, त्याची सखोल चौकशी होणार का, ते जनतेपर्यंत माहिती होणार का, हा त्यातला प्रश्न आहे. त्यातले जे म्हणजे त्या त्या VVMC म्हणजे वसई विरार म्युनिसिपल कॉर्पोरेशन, त्यातले जे मुख्य आरोपी म्हणून सीताराम गुप्ता, अरुण गुप्ता त्यांची नावं समोर आली, परंतु त्याच्या मागचे सगळे खरे भागीदार हे जे आहेत, सूत्रधार आहेत, ते अनिल पवार आहेत. आता हे त्यांच्यावरती पडलेले छापे वगैरे हे सगळा हा विषय आता अनिल पवार 2 दिवस वर्तमानपत्रात येत आहे, नंतर ते हळूहळू काळाच्या पडद्याआड जाईल. आपल्या रिसर्च ठरल्याप्रमाणे तो आताचा हॉट विषय होता म्हणून आला. तसं यापूर्वी आपण अनेक ठिकाणी असे छाप्याची अनेक उदाहरणं ऐकली असेल. म्हणजे एक तुम्हाला आठवत असेल माहीत नाही, ए मोहन म्हणून अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्याचे आंध्र प्रदेशमध्ये 800 कोटीची संपत्ती सापडली. किती? 800 कोटी रुपयांची. पुढे त्यांचं काय झालं, ती संपत्ती जप्त झाली का, अद्यापर्यंत रेकॉर्ड आलेला नाही, त्या संदर्भातल्या बातम्या आलेल्या नाहीत.
नोएडामध्ये एक अधिकारी होते, नोएडा प्राधिकरणाचे माजी सचिव मोहिंदर सिंग. 12 कोटींची संपत्ती, 7 कोटींचं सोनं, 3 कोटी रोकड घरामध्ये सापडली. अगदी लेटेस्ट आत्ताच आपण झारखंडचं एक उदाहरण ऐकलं असेल, पूजा सिंगल नावाची महिला अधिकारी, IAS officer, तिच्याकडे सापडलेलं 17 कोटी रुपयांची कॅश सापडली होती. नोटा मोजण्यासाठी 5-5, 10-10 मशीन आणाव्या लागल्या होत्या. हे सगळे IASची उदाहरणं सांगतोय मी तुम्हाला. हरियाणामध्ये निवृत्त IAS अधिकारी म्हणजे मुख्यमंत्री भूपेंद्र सिंग हुडा त्यांचे प्रधान सचिव मुरारीलाल तायल त्यांच्या तब्बल 7 अपार्टमेंट, 14 कोटीचा बँक बॅलन्स, जवळपास 100-150 कोटीची प्रॉपर्टी मिळाली. IAS officer त्याच्या 30-35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढे पैसे कमवू शकतो का, हा प्रश्न आहे. पण असे अनिल पवार राज्यामध्ये किती आहेत? अनेक आहेत मित्रो. म्हणजे आजचा विषयच तो महत्वाचा आहे की असे अनिल पवार जे आहेत राज्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? मी तो प्रश्न यासाठी खास आजचा हा व्हिडिओ करतोय, त्याचं कारणच तसं आहे. पुणे SRAला निलेश गटणे नावाचे अधिकारी होते, ज्यांनी रावेतमध्ये झोपडपट्टी नसतानाही झोपडपट्टी दाखवून जवळपास 400 कोटी रुपयाची जमीन बिल्डरच्या घशात घालायचा प्रयत्न केला होता. तिथल्या नागरिकांनी उठाव केला. काही माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी, रमेश वाघ म्हणून पिंपरी चिंचवडचे किंवा अन्य बाकीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी तो विषय थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवला. मुख्यमंत्र्यांनी त्यातलं तथ्य पाहिलं. निलेश गटणेंची दुसऱ्या दिवशी उचलबांगडी करून त्यांना राज्याच्या पर्यटन विभागामध्ये ट्रान्सफर केली. ट्रान्सफर केले तिथपर्यंत विषय नाही मरत. या निलेश गटणे यांनी आतापर्यंत पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशा प्रकारे बोगस SRAचे किती प्रकल्प राबवले, हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. हे दुसरे अनिल पवारांचे बाप आहेत. वास्तविक ह्याच्यावरती याची सखोल चौकशी झाली पाहिजे. जसं मुंबईमध्ये SRAचा प्रचंड मोठा घोटाळा आहे, तसा पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा SRAचा प्रचंड मोठा घोटाळा आहे. पुण्यामध्ये जुने वाडे चाळी ह्या SRAमध्ये घेऊन तिथं ते बिल्डरांना त्याचा लाभ दिलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये फक्त 70 झोपडपट्ट्या असताना 92 SRAचे प्रोजेक्ट इथे होत आहेत. हे सगळे प्रोजेक्ट ज्या ठिकाणी मोकळ्या जागा आहेत तिथे सुद्धा खोट्या झोपड्या दाखवून सुद्धा केलेली आहेत. हे SRA मधले सगळे घोटाळे, त्याच्यातला हा महाराक्षस, याच्या संदर्भामध्ये इथे ED CBIची कारवाई होती त्याची वाट पाहतोय आम्ही. म्हणजे असे अनेक अनिल पवार आहेत. अनिल पवार हा एक नाहीये फक्त. म्हणजे विश्वास पाटील, तुम्ही नाव ऐकलं असेल, विश्वास पाटील, पानिपतकार विश्वास पाटील, लेखक आपले फार मोठे, ते IAS officer होते. त्यांनी मुंबई SRAचे अधिकारी असताना निवृत्तीच्या शेवटच्या दिवशी एकदम 450 फाईल साईन केल्या होत्या. लोकसत्ताला त्यावेळेची बातमी आली होती. पुढे काय झालं? काही झालं नाही.
सांगायचा हेतू, अनिल पवारांची बातमी आज आली, उद्या ती गायब होते. ती किती संपत्ती जप्त केली काय वगैरे त्याचं काही पुढे येत नाही रेकॉर्डला. हे सगळे सेटलमेंट होते. म्हणजे हे विषय अनेक आहेत, फक्त आता हे निमित्त झालं अनिल पवारांचं. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार बोलतो या विषयावरती. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये प्रशासन अधिकारी जे आहेत, प्रशासकीय अधिकारी, हे सुद्धा म्हणजे महाराक्षस आहेत, ज्याला बकासुराचे अवतार आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावरती तिथे प्रचंड 30 ते 40% भ्रष्टाचार आहे, उघड उघड अगदी. भामा आसखेड पाणी प्रकल्पाचं जॅकवेलचं प्रकरण 30 कोटी रुपयाची जादादाराची निविदा होती, बिनधास्त मंजूर झाली. असे अनेक प्रकरणं आहेत. पिंपरी चिंचवड प्राधिकरणामध्ये जे नाट्यगृह फक्त 36 कोटीचं तर 100 कोटीला झालं, बिनधास्त, कोणी काय करत नाही. अक्षरशः फायर ब्रिगेडचं 29 कोटीचं काम 52 कोटीला गेलं, सह्या केल्या आहेत त्यांनी. म्हणजे यादी फार मोठी, जंत्री फार मोठी आहे प्रचंड. म्हणजे आता हे जसं अनिल पवारांचं आपण सांगितलं की अनिल पवारांनी डीपी आरक्षणामधील जागावरती बिल्डरला परवानगी देऊन तिथे इमारती बांधून त्या विकायला त्यांनी अलाव केलं, त्यांच्यामुळे सगळा तो प्रताप घडला. पिंपरी चिंचवड शहरामध्ये विकास आराखड्यातील जेवढी आरक्षण आहे त्याच्यापैकी या गेल्या 3 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये कितीतरी आरक्षणांच्या जागा आयुक्तांच्या संमतीने परस्पर गेलेल्या आहेत. चौकशी झाली पाहिजे त्याची. अनिल पवार एकटे नाही आहेत. अनिल पवार या महापालिकेमध्ये असे जवळजवळ 20 ते 25 अनिल पवार आहेत. म्हणजे म्हणून आम्ही विचार करतो की ईडीचा छापा तिथे पडला, इथे पण पडला पाहिजे. खरी तर ही मंडळी खडी फोडायला जायला पाहिजे, पण ते जात नाही, होत नाही. कारण ज्या ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या बातम्या वाचतो त्याच्यामध्ये त्यांची इतके कोटीची संपत्ती, इतके कोटीची कॅश, सोनं नाणं, त्यांचे इतके इतके ठिकाणी फ्लॅट, अमुक तमुक वगैरे वगैरे. पण नंतर ते जप्त केलं जातं का, शासन दरबार ते जमा होतं का, शासनाच्या तिजोरीत जमा होतात का ते पैसे, तसं काही होत नाही. ते सगळे निर्दोष सुटतात, निर्दोष सुटतात. हे फार आपल्या यंत्रणेमधलं फार मोठं दुर्दैव आहे. न्यायालयात जाऊन सुद्धा त्यांना कुठली फाशीची सजा किंवा कुठली खडी फोडायला सुद्धा जात नाही, 4 महिने सुद्धा जेलमध्ये जात नाही ती मंडळी. कायद्यामध्ये शिक्षा आहे त्या बाबतीमध्ये, पण बिलकुल काही होत नाही त्यांनी. म्हणजे सांगायचा हेतू कसा की अनिल पवारांसारखे असे अनिल पवारांचे अवतार अनेक आहेत, त्यांच्यावरती कारवाया होणार आहेत की नाही. पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये हा विषय का मी म्हटला, जसं तिथे वसई विरारमध्ये विकास आराखड्यातील सांडपाण्याची आणि महिला शुद्धीकरण प्रकल्पाची आरक्षित जागा तिथे इमारती बांधल्या. पिंपरी चिंचवड शहरामध्ये लष्कराच्या संरक्षण क्षेत्रामध्ये रेड झोनची हद्द असलेल्या ठिकाणी प्लॉटिंग करून सर्रास विकलं जातंय. महापालिका आयुक्त डोळे झाक करतायत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्राधिकरणातून अतिक्रमण असलेल्या जागा ज्या महापालिकेकडे वर्ग झालेल्या आहेत त्या जागांवरती सर्रास SRAचे प्रकल्प मंजूर केले जात आहेत. फार मोठे फ्रॉड आहेत. पूर रेषेमध्ये 300 एकर जमिनीचा फ्रॉड आहे. 300 एकर जमीन बिल्डरची जमीन बाहेर काढलेली आहे आणि त्याला जबाबदार हे प्रशासन आहे.
हे एक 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 विषय भरपूर आहेत. MIDC मधल्या जेवढ्या आरक्षित जागा विकास आराखड्यामधल्या होत्या, ह्या विकास आराखड्यामधल्या MIDCतल्या आरक्षित जागांवरती फार मोठा दरोडा पडलेला आहे. त्या जागा परस्पर बळकावलेल्या आहेत, ताबे मारले आहेत, शेड उभे करून भाड्याने दिलेले आहेत. प्रशासन त्याला जबाबदार आहे, कोणीही त्याची चौकशी करत नाही. ED CBIची चौकशी पिंपरी महापालिकेमध्ये झाली पाहिजे. तर अनिल पवारांचे बाप या महापालिकेत तुम्हाला सापडतील. इथेच नाही, राज्याच्या प्रशासकीय राजवटीमध्ये 3 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये सगळ्या महापालिका, सर्व जिल्हा परिषदा तिथे असे अनिल पवार असे गल्ली गल्लीत बसलेले आहेत. यांच्यावरती ED CBIची चौकशी झाली पाहिजे. मोदी आणि फडणवीस यांच्याकडून खरं तर ती अपेक्षा आहे की अशा भ्रष्ट कारभाराला जर चाप लावायचा असेल तर अशा अधिकाऱ्यांना बेड्या ठोकून खडी फोडायला पाठवलं पाहिजे आणि त्यांच्या ज्या बेनामी प्रॉपर्टी आहेत, बेनामी संपत्ती आहे त्यांची, ती जप्त केली पाहिजे. म्हणजे हे ज्यावेळेस होईल ना त्यावेळेस जनता तुमचे पाय धुवून पाणी पिईल. अदरवाईज हे असंच चालू राहणार असेल तर मग काँग्रेसपेक्षा म्हणजे भाजपपेक्षा काँग्रेस बरी असं लोक सर्रास बोलतील. म्हणजे त्यात लोकांची चूक नाही आहे. लोकांनी मोठ्या अपेक्षेने भाजपला निवडून दिलेलं आहे. काळा पैसा, काळं धन सगळं बाहेर काढणार. तुम्ही बनावट नोटा बंद करायच्या म्हणून तुम्ही नोटबंदी केली होती, त्यावेळी लोकांना आनंद झाला की खरंच बा काळा पैसा सगळा बाहेर येईल वगैरे वगैरे. प्रत्यक्षात काहीच होत नाहीये. असे अधिकारी तुमच्या अगदी टप्प्याटप्प्या प्रत्येक पावला पावलावरती दिसतात तुम्हाला. आता प्रशासनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जो भ्रष्टाचार आहे त्याला बिलकुल अंकुश लागत नाही, बिलकुल त्याला कुठेही कोणाचं नियंत्रण नाहीये. फडणवीस तुमचं सुद्धा नियंत्रण नाहीये, मोदींचं सुद्धा बिलकुल नियंत्रण नाहीये. त्याच्यामुळे असे अनिल पवार शेकडोने आहेत, ते सोकावलेले आहेत हे बोके. जोपर्यंत हे बोके खडी फोडायला जात नाही तोपर्यंत काही खरं नाही. जनता जोपर्यंत बोलत नाही, जनतेने झोपेचं सोंग घेतलेलं आहे. मतदानाच्या वेळेस जनता ज्यावेळेस जागी होईल त्यावेळेस कदाचित ह्याच्यात काहीतरी परिवर्तन झालेलं दिसेल. अदरवाईज असे अनिल पवार आज आहेत, काल होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. धन्यवाद.